माणगाव तालुक्यातील सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक एकोपा जपणारे निजामपूर सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ तळे आळी यावर्षी आपली पंचवीस वर्षाची परंपरा जपत सव्वीसव्या वर्षात पदार्पण करत आहे. या खास पर्वानिमित्त गुरुवारी चार सप्टेंबर रोजी कोकणी पारंपरिक कलगी तुरा नाचाचे भव्य जंगी सामने आयोजित करण्यात आले आहेत. हा रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रम सकाळी अकरा वाजता निजामपूर ग्रामपंचायत पटांगण येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमात शक्तीवाले शाहीर संदीप मोरे खेडवाले आणि तुरेवाले शाहीर ध्यानदीप भोईनकर आपला बहारदार कलाविष्कार सादर करणार आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पारंपरिक कलेचा जागर घडवून आणणाऱ्या या उपक्रमात निजामपूर परिसरातील शक्तितुरा प्रेमी, ग्रामस्थ आणि गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष महेश शिर्के आणि मंडळ सदस्यांनी केले आहे.